मेहरबान कोर्टाने मनोज जरंगे पाटलांवर वॉरंट काढलं होत कारण ते तेवीस तारखेला कोर्टापुढे हजर नव्हते त्यामुळे आज जी पुढची तारीख होती त्या तारखेला मनोज जरंगे पाटील हजर झाले कोर्टापुढे आम्ही असा अर्ज केला की मागच्या तारखेला ते गैरहजर असण्याचं कारण म्हणजे ते त्यावेळेला अमरण उपोषणाला बसले होते वीस तारखेपासून चोवीस तारखेपर्यंत आणि तेवीस तारखेला कोर्टामध्ये यायची त्यांची परिस्थिती नव्हती त्यांना चालण्याला त्रास होत होता आणि डॉक्टरांनी प्रवास करण्यापासून त्यांना मज्जाव केला होता आणि त्यामुळे ते तेवीस तारखेला गावावर पुण्यापर्यंत प्रवास करू शकत नव्हते म्हणून ते कोर्टामध्ये आले नाही मागच्या वेळी एकतीस मे स्वतःहून कोर्टापुढे हजर झाले होते आणि त्यांनी वॉरंट कॅन्सल करून घेतलं होतं तारीख नसताना ते स्वतःहून हजर झाले होते त्यावरून मी कोर्टाला असं सांगितलं की त्यांची जी कॉन्डक्ट आहे ती चांगली आहे कोर्टाबद्दल त्यांना खूप हे आहे म्हणजे कोर्टाबद्दल आदर आहे त्यामुळेच एकतीस तारखेला ते कोर्टापुढे हजर झाले होते मागच्या वेळी सुद्धा फक्त आजारपणामुळे हजर आजार झाले नाहीत त्याचप्रमाणे आज जे आले ते अम्ब्युलन्स मध्ये आले म्हणजे अजून सुद्धा त्यांची परिस्थिती प्रवास करण्यासारखी नाहीये पण अम्ब्युलन्समधनं ना, सलाईन लावून ते आले आणि कोर्टापुढे हजर झाले याच्यावरूनच दिसून येतं की कोर्टाबद्दल त्यांना नितांत आदर आहे त्याचप्रमाणे मेडिकल सर्टिफिकेट कोर्टापुढे मी हजर केले त्याच्यातनं असं दिसून येतं की वीस ते चोवीस ते जे उपोषणाला बसले होते चोवीस तारखेला त्यांना उपोषण थांबवावं लागलं आणि त्यांना औरंगाबादला म्हणजे संभाजीनगर इथे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट व्हावं लागलं म्हटलं की त्यांनी कोर्टाचा अपमान केला आणि ॲडमिट जे त्यांना केलं त्याच्यामध्ये किडनीला त्यांचा त्रास झाला आहे किडनीचं इन्फेक्शन झालंय हायप्रोटलिशन झाला आहे आणि इतरही काही आजार आहे त्यामुळे त्यांना ऍडमिट केलं होतं त्यांनी डॉक्टरांच्या सल्ल्याच्या विरोधात ते डिस्चार्ज घेतला आणि ते कोर्टामध्ये किती बॉन्ड मग सेप्टेंबरला पुढची तारीख ठेवलेली आहे आणि जो बॉन्ड आहे तो तीन हजाराचा बॉन्ड त्यांनी मेहरबान कोर्टामध्ये दिला जो अटक जामीन जामीन पत्र वॉरंट जो रद्द झाला आहे त्याबद्दल सांगा केलेली आहे आणि न्यायालयाचा अजामाने तो जो अजा अजामीन पत्र जो वॉरंट होत कोर्टाने रद्द केलं आणि तशी तीन सप्टेंबर तारीख ओके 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 अपमान त्यांनी कोर्टाचा अपमान केला की नाही केला सरकारी वकील ते सांगत होते की त्यांनी न्यायालयाबद्दल कोर्टाने अधिकार करतो की तसा काही केलेला नाहीये तो अधिकार कोर्टाचा आहे सरकार पक्षाचा नाहीये समाज अवमान होणार नाही अशा पद्धतीची वक्तव्य चायला हवी तुमच्याकडून काय अनावधानानं कोर्टाबद्दल काय म्हटलं गेलेलं होतं का तुम्हाला काय आठवत आहे कायद्याचा संविधानाचा मनोरंजन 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 mobile मनोरंजन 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 आता तुमची परिस्थिती म्हणजे सलाईन तुम्ही अँब्युलन्स मध्ये लावले महाराष्ट्र दौरा कसा करणार आहात आरक्षणाला प्रश्न विधानसभा निवडणूक आहे तब्येतीनं साथ दिली नाही तर मग असंच अँब्युलन्स मध्ये तुम्ही फिरणार महाराष्ट्र शेवटी माझ्या तत्वीला किंमत नाही माझ्या समाजाला त्याच्यासाठी मी अँब्युलन्स याची मला नाही आज कल्पना पण दौरा सात ऑगस्ट ते तेरा पूर्ण होणार आणि मराठ्यांना उभी शिकून आरक्षण दिल्याशिवाय शांत बसणार नाही मग शरीराची परिस्थिती काही पण असो आणि सरकारचा कितीही विरुद्ध असो फडणवीस साहेबांचा सा स्वप्न कधीच साकार होऊ देणार किती डावर केले तरी हे खूप जुनं प्रकरण आहे मान्य न्यायालयामध्ये आज तुम्हाला कोर्टाकडून दिलासा भेटलाय की तुमचं आज पत्र अटक वॉरंट जे होत ते रद्द केलेलं आहे कारण तुम्ही दवाखान्यात होता त्यावेळेसची स्थिती काय होती काय नेमकि रुग्णालयामध्ये त्रास होत होता तुम्हाला आणि नाही तर मिळायला चालू नंतर ते अँबुलन्स मधूनच जातोय कारण या काही चांगली चांगलीच खराब पडतोय त्यामुळं सगळं प्रकरण चाललंय माझ्याकडे संबंध देणार आहे ना एकदा वाचून बघा त्याच्याशी माझा नाटकाशी आहे पैशाशी माझा संबंध आहे कारण मी जिंदगीत छत्रपतींचे विचार चालू होतो त्यावेळेस आणि आमचे ते दुसरे दोन बांधव आहेत त्यांनी सुद्धा दिलेले असावेत अशी शक्यता मला माहित नाही त्यांनी दिले का नाही कारण त्यांचा हिस्सा होता प्रकाश आंबेडकर ज्या पद्धतीने आरक्षण बचाव यात्रा करतात पण टीका करतात ते तुम्हाला आंदोलन स्थळी भेट देऊन देखील होते त्यांची मागणी की कशा पद्धतीने प्रकाश आंबेडकर साहेबांना आम्ही मानतोय मानत राहणार त्यांची काय टीका करावी काय नाही करावी हा त्यांचा भाग पण आम्ही मानतो हे त्यांनी समजून घ्यावं कारण शेवटी जो लिडर आहे गरीबांचा वंचितांचा त्यांच्याकडून गोर गरिबाला अपेक्षा असते तशी आम्हाला सुद्धा आमच्या बाजूला लढतील हे आम्हाला प्रकाश आंबेडकर म्हणजे सात सत्तर मराठा कुटुंबांच्या विरोधात ज्यावेळेस तुम्ही लढाल त्याच वेळेस तुमचा खरा विषय होईल त्यांच्या विरोधात लढतो ना ओबीसी तुमचं दुश्मन आहेत ते सात सत्तर मराठा कुटुंब आहेत दे। त्यांच्या विरुद्ध लढलात तरच तुम्ही विजय विजयसी दुश्मन मानलंच ना नाही येतही ना। ग्रामीण भागातल्या ओबीसी ला दलित बांधव मुस्लिम बांधव बोलल्यान दो दाखवा दोन तीन नेते सोडत नाही ने सगळं ओबीसीचा वाटवलं करणार मराठी नाही पाटील साहेब अनेक छोटे पक्ष तिसऱ्या पर्याय देण्याच्या तयारीचे तुम्ही देखील लढवणार असं सांगता तिसऱ्या गाडीत तुम्ही तयार आहेत आपल्याला जर सन्मान द्यायचा आहे आपल्याला जर न्याय द्यायचा आहे गोर हा आघाडीची गरज नाही सम विचारी सगळ्यांना सारखं दुःख असणार एकत्र येणं आवश्यक यासाठी कोणाला हक मारायची गरज नाही सगळ्यांनी एकत्र येतील कारण गरीबाची लाट म्हणजे वर्षात वर्ष चालल्या कि तुम्ही मुख्यमंत्री म्हणून बॅनर लागले त्यावर तुमची काय प्रतिक्रिया नाही एखादा मी माझी इच्छा पवार नाही भावी नाही देवी नाही नाही मला उभा राहायचं नाही पक्ष एक प्रश्न आहे तुम्ही स्वतः कोणत्या मतदारसंघाचा